Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या 100 CC, 110 CC, 125 CC, 150 CC ते 400 CC पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, उड्डाणपुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक 9970302801.
जन्म दिलेल्या दोन्ही मुलांनी मारहाण करून घराबाहेर काढून दिले. शेत जमिनीत पायदेखील ठेवू देत नाहीत. उपजीविकेसह निवाऱ्याचा कुठलाही आधार नसलेल्या संगमनेर तालुक्यातील साकूर येथील पीडित राजेंद्र गणपत शेंडगे वय 55 वर्ष या नागरिकाने जिल्हा प्रशासनाकडे दाद मागूनही न्यायाची याचना केली गेली. तिथेही पदरात अपयश आले. अखेर शेंडगे यांनी स्वातंत्र्यदिनी फडकणाऱ्या तिरंग्याला साक्षी ठेवून आत्मदहन करण्याचा इशारा जिल्हा प्रशासनासह महाराष्ट्र शासनाला निवेदनाद्वारे दिला आहे. राज्याचे गृहमंत्री, जिल्हाधिकारी, तहसीलदार, जिल्हा पोलीस प्रमुख यासारख्या उच्चपदस्थांना पाठवण्यात आलेल्या निवेदनात पीडित राजेंद्र शेंडगे यांनी म्हटलंय की त्यांची जमीन करत असताना त्यांची मुले ज्ञानेश्वर राजेंद्र शेंडगे, शिक्षण D.Ed, व्यवसाय नोकरी व नितीन राजेंद्र शेंडगे वय 32 वर्ष, शिक्षण B.Pharm, व्यवसाय मेडिकल दुकान यांनी संगनमताने त्यांना मारहाण करून घराबाहेर हाकलून दिलाय. गेली 2 वर्षापासून ते घराबाहेर राहत असून त्यांची उपासमार सुरू आहे. घारगाव पोलीस स्टेशन येथे त्यांनी त्यांची तक्रार देखील नोंदवली आहे. 15 एप्रिल 2023 रोजी प्रांत अधिकारी संगमनेर यांच्याकडे माता पिता व ज्येष्ठ नागरिक अधिनियम 2007 नुसार तक्रारी अर्ज केला होता. ते कधीही सरकारी नोकरीत नसताना त्यांना पाटबंधारे खात्यात नोकरीत होते व ते सेवानिवृत्त आहे असे निर्णयात दाखवून त्यांचा अर्ज नामंजूर करण्यात आला आहे. या सर्व घटनांनी व्यथित होऊन त्यांनी जिल्हा अधिकारी अहमदनगर यांच्याकडे अपील देखील केले होते. तर या अपिलाची शेवटची सुनावणीची तारीख 18 डिसेंबर 2023 रोजी झाली. तेव्हापासून जिल्हा अधिकाऱ्यांनी अद्यापपर्यंत निर्णय दिला नसून त्यांना उदरनिर्वाहाचे कुठलेही साधन नाही, निवाऱ्याचे कुठलेही ठिकाण नसल्याने अखेर त्यांना न्याय मिळत नसल्याने त्यांनी जिल्हा अधिकारी यांना निवेदनाद्वारे कळवत भारताच्या स्वातंत्र्यदिनी आत्मदहन करण्यात.
ऑगस्ट 15/8/2024 रोजी आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. कलेक्टर ऑफिससमोर मी आत्मदहन करणार आहे.
काय नाव आहे तुमच्या मुलांची दोन्ही पण?
माझ्या मुलांचे नावे एक थोरला मुलगा ज्ञानेश्वर राजेंद्र शेंडगे वय 34 व धाकटा नितीन राजेंद्र शेंडगे वय 32.
हा जो तुम्ही आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे, हा काय कारणाने दिला?
मला घरातून हाकलून दिलंय व मला घरी येऊन नाही देत, हानमार करतात ते, त्यामुळे व वेळोवेळी मला मानसिक व शारीरिक त्रास करतात, त्यामुळे मी आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे.
तुमची मुलं आणि मग तुमची पत्नी?
हा. माझी पत्नी, धाकटा मुलगा तो त्याच्याकडे तिला घेऊन गेलेला आहे.
आणि लहान इथे आहे का?
धाकटा म्हणजे त्याचं मेडिकलचं दुकान आहे 2 नंबरचा.
हां हां.
तो पिंपरी लौकी येथे राहतो, तो त्याच्या आईला घेऊन गेलेला आहे. आणि हा मोठा मुलगा त्याच्या कुटुंबासह बिरेवाडीत राहतो, तो श्रीरामपूर येथे नोकरी करतो.
आणि मोठा मुलगा इथं असतो. हां
3 दिवस नोकरी करतो, 3 दिवस घरी असतो.
हां.
आणि ते घरातून तो म्हणजे मला हाकलून दिलं, त्याला घर आणि जमीन नावावर करून पाहिजे, पण मी देत नसल्यामुळे त्यांनी सगळ्यांनी एकत्र विचार करून मला त्रास द्यायला सुरुवात केली, काही नाही आम्हाला जमीन नावावर करून द्यावी म्हणून.
हां.
आणि जगाला सांगताना सांगतात का आमचा कुठलाही त्रास नाही आणि आम्ही काही त्रास करत नाही म्हणून.
मग या संदर्भामध्ये तुम्ही तहसील असेल किंवा वरिष्ठ पातळीवरती काही तक्रार वगैरे केली होती का?
मी सुरुवातीला घारगाव पोलीस स्टेशनला एक तक्रार दिली होती, त्याची काही चौकशी झाली, त्याचं काही कळलंच नाही.
हां
त्यानंतर मी माता पिता चौकशी अर्ज प्रांताधिकारी यांच्याकडे केला होता. त्यामध्ये प्रांताधिकारी यांनी मी कुठेही नोकरीस नसताना किंवा मुलांचेही तसं म्हणणं नसताना आणि माझंही तसं म्हणणं नसताना त्यांनी निकालामध्ये मी पाटबंधारे खात्यात नोकरीस होतो, सेवानिवृत्त आहे असे कारण दाखवून माझा अर्ज नामंजूर केला.
हां. मग तुम्ही पाटबंधारे खात्यामध्ये नोकरीला होते का?
कधीच नाही.
म्हणजे तुम्ही नोकरीला नसताना निकालात म्हटलंय तसं की तुम्ही पाटबंधारे खात्यात कामाला होते आणि सेवानिवृत्त आहे,
निकालात तसं म्हटलंय. हां, सेवानिवृत्त आहे
म्हणजे तुम्हाला पेन्शन चालू आहे असे त्यांनी.
असं त्यांचं म्हणणं आलं.
मग आता त्या त्या अर्जाच्या विरोधात तुम्ही म्हणजे त्या निकालाच्या विरोधात तुम्ही अपील केली नाही?
जिल्हाधिकारी साहेबांकडे मी त्याच्यात अपील केलेलं आहे. त्याची शेवटची तारीख 18/12/2023ला झाली. त्यानंतर आजपर्यंत निकाल न मिळाल्यामुळे मी आत्मदहनाचे इशारा दिलेला आहे.
मग आता ती जमीन कोण कसते, कोण करते ती जमीन?
ते एक कारण आहे. जमीन तर थोरला मुलगा करतो, त्याने आता पेरलेलं आहे, बाजरी वगैरे पिकं आहेत त्याचे, त्याच्यात चारा पिकं काहीच नाही.
मग तुम्हाला त्याच्यातून काही देत नाही का?
मला येऊच देत नाही, माझा हानमार करतात.
मग आता तुमचा जो उदरनिर्वाह हा कशावरती चालू आहे काय?
मी जिथं काही मिळेल काम ते करतो, जिथं जागा मिळेल तिथं राहतो.
मग आता राहायची व्यवस्था पण नाही का आपली?
नाही
म्हणजे तुमची मुलं तुम्हाला सांभाळत पण नाही
नाही,
आणि जमीन मागतात.
जमीन नावावर करून देत नाही म्हणून वेगळ्या मार्गाने त्रास देतात.
तसा कब्जा तर त्यांनीच केलेला आहे.
मग आता हे जे तुम्ही अर्ज दिला आहे की आत्मदहनाचा इशारा दिला आहे, हा म्हणजे कुठलं ठिकाण टाकले त्याच्यामध्ये काय?
जिल्हाधिकारी कार्यालय येथे नगर.
नगर. म्हणजे ही उद्या 15 ऑगस्टला तुम्ही तिथं,
हा, तसंही जगण्यात काही मजा दिसत नाही आणि म्हणजे जगायचंच कसं, त्यापेक्षा मग नसलेलं चांगलं नाही का?
मग जिल्हा अधिकारी कार्यालयाला तुम्ही अर्ज दिल्यानंतर त्यांनी काही तुम्हाला फोन वगैरे किंवा संपर्क साधण्याचा
नाही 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 संपर्क साधला, काहीच नाही.
काही संपर्क साधला नाही किंवा तुमच्या मुलांशी त्यांनी प्रशासनाने काही चर्चा केली का?
ते सांगता येणार नाही, परंतु घारगाव पोलीस स्टेशनला काल बोलवलं होतं, तर ते मुलं म्हणजे प्रशासनाने सुद्धा असंच केलं की ते तिथं राहू द्या, तुम्हाला त्यांची काय अडचण आहे, फक्त तुमचं घर आणि जमीन तुमच्या ताब्यात देतो.
हां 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 हां
म्हणलं हरकत नाही, पण हा म्हणजे शेजारी तोंडावर तोंड असलं म्हणजे ते सगळं दररोज चालूच राहणार आहे. त्यापेक्षा त्यांनी त्याच्या नोकरीच ठिकाणी कुटुंबासह राहायला जावा.
हां.
आणि परत त्याला म्हणजे त्यांनी मी हयात आहे तोपर्यंत तरी त्यांनी माझ्याकडे फिरकून पाहू नाही आणि तिकडे येऊही नाही. त्या वेळ प्रसंगी सुखादुःखाला यावंही लागेल, त्याच्यात काय माझं दुमत नाही.
आणि जो निकाल ज्या प्रांत अधिकाऱ्यांनी दिला होता त्यांचं नाव काय?
मंगरुळे साहेब.
मंगरुळे.
हां.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.